दिल्लीमध्ये अमित शहांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत महाविकास आघाडीच्या जागावाटपावर आज शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. दिल्लीमध्ये अमित शहांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत महायुतीच्या जागावाटपावर आज शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. त्याआधी मुंबईतल्या अजित पवारांच्या देवगिरी या निवासस्थानी राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची बैठक. महायुतीच्या काही जागांचा तिढा कायम. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाण्याची शक्यता. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुनेत्रा पवार यांची त्यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली. सुनेत्रा पवारांना बारामतीतून महायुतीकडून उमेदवारी मिळणं हे जवळपास निश्चित. येत्या 2 ते 3 दिवसात शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती अमोल कोल्हेंविरोधात शिरूरमधून शिवाजीराव आढळराव लोकसभेची निवडणूक लढवणार. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेंना मातोश्रीवर येण्याचे आदेश. दोन्ही नेत्यांमधील अंतर्गत वाद मिटवण्यासाठी दोन्ही नेत्यांना मातोश्रीवर पाचारण केलं. लोकसभेचं तिकीट कोणाला यावर उद्धव ठाकरे आजच निर्णय घेणार. ठाकरे गट किमान 4 मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याच्या शक्यतेमुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी. कोल्हापूरनंतर हातकणंगले, अमरावती आणि रामटेकही काँग्रेसला सोडण्याची शक्यता. राजू शेट्टी मातोश्रीवर गेल्यानं देखील टेन्शन वाढलं. नंदुरबारमधून उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी कार्यकर्त्यांसह शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. शरद पवारांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक. जागावाटपावर महाविकास आघाडीची अंतिम चर्चा. तर वंचित आघाडीला कोणताही प्रस्ताव जाणार नाही यावर महाविकास आघाडीचं एकमत. वंचितनं लोकसभेच्या 17 जागा मागितल्यानं वंचितशिवाय जागा वाटप केलं जाईल. 2 दिवसात महाविकास आघाडीच्या उमेदवारांची यादी जाहीर होईल अशीही माहिती. मुंबईतील न्याय संकल्प पदयात्रेत राहुल आणि प्रियंका गांधी सहभागी. मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत पदयात्रा. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मुंबईमध्ये समारोप. चैत्यभूमीवरती दर्शन घेत सभेची सांगता. राहुल गांधींच्या जाहीर सभेला प्रकाश आंबेडकर जाणार. बदल्यात आंबेडकरांकडून देखील राजगृहावर भोजनाचं निमंत्रण. मुंबईतील सेनाभवनाबाहेर ठाकरे गटाकडून राहुल गांधींचं स्वागत. राहुल गांधींच्या स्वागतावेळी सावरकरांच्या जयोस्तुते श्री महन मंगले गाण्याची धून. शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, त्यापेक्षा माझं दुकान बंद करेन, चंद्रशेखर बावनकुळेंकडून बाळासाहेब ठाकरेंचा व्हिडिओ ट्वीट. उद्धव ठाकरे राहुल गांधींसमोर शरणागत होणार का? राहुल गांधींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर बावनकुळेंचा सवाल.
काँग्रेस न होती तो या पुस्तकाचा आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते प्रकाशन. यावरून खासदार संजय राऊतांची फडणवीसांवर टीका. या देशात काँग्रेस नसती तर स्वातंत्र्यच मिळालं नसतं, संजय राऊत यांचं वक्तव्य. इंडिया आघाडीला किमान 300 जागा मिळणार, संजय राऊतांना विश्वास. भाजपला जेमतेम 200 जागा मिळतील असा अंदाज. चंदा दो धंदा लो इलेक्टोरल बॉन्डवरून संजय राऊतांची मोदी सरकारवर टीका. भाजपचं ऑफिस म्हणजे ईडीचं कार्यालय, संजय राऊत यांचं वक्तव्य. इलेक्टोरल बॉन्डमध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याचा व्हाईट पेपर काढला पाहिजे, सुप्रिया सुळेंची मागणी. दिंडोरीच्या जागेवरून इंडिया आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता. दिंडोरीची जागा लढण्याची माकपची मागणी. शरद पवार गटानं ही जागा माकपसाठी सोडली असा जेपी गावित यांचा दावा. धाराशिव आणि संभाजीनगर लोकसभेची निवडणूक उस्मानाबाद आणि औरंगाबाद या नावानंच होणार, त्यामुळे प्रचार करताना जुन्याच नावांचा वापर करावा लागणार. ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था. मतदानापासून मतमोजणीपर्यंतच्या कालावधीमध्ये ईव्हीएमवर नजर ठेवण्यासाठी राजकीय पक्षांनाही विशेष सोय करून दिली जाणार, नागपूर जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये अशोक चव्हाणांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. रात्री उशिरा दोघांमध्ये चर्चा. बीडमध्ये मनोज जरांगेंवर 2 दिवसात 5 गुन्हे दाखल. प्रक्षोभक भाषणं आणि इतर नियमांचं उल्लंघन केल्याचा जरांगेंवर आरोप. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेचा आज तिसरा दिवस. आजच्या बैठकीमध्ये 2 महत्त्वाच्या घडामोडी होण्याची शक्यता. सहकार्यवाह या पदासाठी निवड प्रक्रिया पार पडणार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेला उपस्थित राहण्यासाठी जेपी नड्डा नागपूरमध्ये दाखल. काल रात्री उशिरा विमानतळावरती भाजप पदाधिकाऱ्यांकडून नड्डांचं स्वागत. देशासाठी आणि मोदींसाठी मतदान करा, तामिळनाडूतील ॲडव्होकेट राजलक्ष्मी मंदा यांचं नागरिकांना आवाहन. मोदींसाठी राजलक्ष्मी मंदा यांची देशभरामध्ये यात्रा. दक्षिण भारताची यात्रा पूर्ण करून सध्या राजलक्ष्मी मंदा नागपूरमध्ये दाखल. लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असतंच, त्यावर कोणीही डाऊट घेऊ नये, नवनीत राणांचं सूचक वक्तव्य. देशाच्या पंतप्रधानांसोबत काम करण्यासाठी आमचा खासदार देता येत असेल तर आम्हाला त्याचा सार्थ अभिमान. नवनीत राणांच्या भाजप प्रवेशाबाबत रवी राणांची प्रतिक्रिया. तर नवनीत राणांसोबत युवा स्वाभिमान पार्टी ताकदीनं उभी, राणांचं विधान. खासदार नवनीत राणांनी एनडीएचा घटक पक्ष म्हणून निवडणूक लढवावी. नवनीत राणांनी कोणताही प्रस्ताव आल्यास स्वाभिमान पार्टी त्यांना एकमतानं पाठिंबा देईल. युवा स्वाभिमान पार्टीचा एकमतानं ठराव मंजूर. देशात हुकुमशाही आणून संविधान संपू पाहणाऱ्यांना घरी बसवण्याची संधी जवळ आली. लोकसभेची तारीख जाहीर झाल्यानंतर आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. गद्दारांना आणि हुकुमशहांना गाडायचंच, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल.
महाराष्ट्रामध्ये मोदींची गॅरंटी चालणार नाही, इथं कामच दाखवावं लागतं. शिवसेना ठाकरे गटाच्या हिंगोलीच्या इच्छुक उमेदवार रुपाली पाटील यांची मोदींवर टीका. लोकसभा निवडणुकांच्या घोषणेनंतर मनसेची सोशल मीडिया पोस्ट चर्चेत. राज्यातील राजकारण सुधारा, अघोरी राजकारण वटणीवर आणा, मनसेकडून मतदारांना आवाहन. जितेंद्र आव्हाडांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. राहुल गांधींच्या यात्रेदरम्यान काही कार्यकर्त्यांनी दिलेला निळा पट्टा आव्हाडांनी फेकला. आव्हाडांना राहुल गांधींनीही समज दिली. आचारसंहिता लागताच शासकीय वाहनं मुख्यालयात जमा. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद पदाधिकाऱ्यांच्या वाहनांचा समावेश. शेअर बाजारातील नव्या नियमांना सेबीची मंजुरी. नव्या बीटा व्हर्जनमुळे गुंतवणूकदार आणि ट्रेडर्सना शेअर विकल्यावर त्याच दिवशी पैसे खात्यात जमा होणार. आपत्ती व्यवस्थापन आणि एकंदर नियोजन मदत व्हावी म्हणून मुंबई महानगरपालिका शहराचा 3D नकाशा बनवून घेणार. जेनेसिस इंटरनॅशनल आणि व्होरिटास या दोन कंपन्यांशी 155 कोटींचा करार. राज्याच्या पोलीस दलामध्ये AIचा वापर करण्यात येणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. पोलीस दलामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज मेगाब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान तर हार्बर रेल्वेवर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगाब्लॉक. पश्चिम रेल्वे मार्गावर मेगाब्लॉक नाही. मध्य रेल्वेवर आणखी 12 होळी विशेष ट्रेन धावणार, त्यामुळे होळी स्पेशल गाड्यांची संख्या 124 वर. रेल्वे प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेचा निर्णय. पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी, तर नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट, गारपिटीचाही इशारा. आयसिस मॉड्यूल प्रकरणामध्ये NIAची पुण्यामध्ये मोठी कारवाई. दहशतवादातून आलेल्या पैशातून घेतलेल्या 4 मालमत्ता जप्त. लातूरमध्ये कोयता हातात घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या एकाला अटक, एक आरोपी फरार. आरोपीला उठाबशा काढण्याची पोलिसांकडून शिक्षा. भंडाऱ्याच्या निमगाव इथे गोठ्याला लागलेल्या आगीमध्ये 22 शेळ्यांसह 10 कोंबड्यांचा होरपळून मृत्यू. घरातील संपूर्ण साहित्यही जळून खाक. भंडाऱ्याच्या मानेगावमध्ये चोरट्यांनी ट्रक लुटला. ट्रकमधील 5,22,000 ट्रॅक्टर टायर चोरट्यांकडून लंपास. लाखनी पोलिसात गुन्हा दाखल. आचारसंहिता लागताच बुलढाणा पोलीस ॲक्शन मोडवर. खामगाव जालना महामार्गावर चिखलीजवळ एका वाहनातून 210 किलो गांजा जप्त. या गांजाची किंमत 31 लाख रुपये असल्याची पोलिसांची माहिती. सिद्धू मुसेवालाच्या घरी पाळणा हल्ला. मुसेवालाच्या आईनं 58व्या वर्षी मुलाला जन्म दिला. सिद्धू मुसेवालाच्या वडिलांनी बाळासोबतचा फोटो ट्विट करून ही माहिती दिली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.